हिवाळा चालू झाला की सगळ्यांच्या घरातून छान असा डिंक तळण्याचा आणि मेथीच्या लाडूचा सुगंध येतो. आता हे मेथीचे लाडू बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते आणि हे लाडू कडू लागू नये म्हणून प्रत्येकजण वेगवेगळे प्रयत्न करत असतात. चला तर आज मी माझ्या आईकडून शिकलेले असे हे मेथीचे लाडू बनवले आहेत, त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मेथी घेतली आहे. सुरुवातीला आपल्याला ही मेथी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये ही मेथी छान अशी हलकीशी भाजून घेते आहे. आता एक गोष्ट इथे महत्त्वाची आहे, ज्या दिवशी तुम्ही लाडू बनवणार आहात त्या आदल्या दिवशी तुम्हाला ही मेथी भाजून त्याची पावडर करायची आहे. तर इथे ही मेथी चांगली भाजून झाली आहे. थंड करून घ्यायची एका प्लेटमध्ये. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घ्यायचं आहे. पावडर आपण याची करून घ्यायची आहे आणि ही पावडर नंतर आपल्याला तुपामध्ये एक दिवस भिजत ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही लाडू बनवणार आहात त्याच्या आदल्या दिवशी ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. यामुळेच तर तुमचे लाडू हे कडू होणार नाहीयेत. तर इथे आता मी या पद्धतीने मेथीची पावडर करून घेतली आहे. जास्त बारीकही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. जर जाड ठेवली तर ती दाताखाली येते आणि मग लाडू खाताना आपल्याला कडू लागतो लाडू. बारीक केलेली ही मेथीची पावडर या तुपामध्ये मी भिजत घालते आहे. आता हे साधारण तूप मी अर्धा वाटी घेतलं आहे. अर्धा वाटी तुपामध्ये ही पावडर चांगली आता मिक्स करून घेते आहे. याच पद्धतीने आपण ही तुपामध्ये छान अशी भिजत ठेवायची आहे. काही जण काय करतात, इथे तुपाच्या ऐवजी दूधसुद्धा वापरतात, पण दूध वापरल्याने काय होतं, काही दिवसानंतर लाडूचा वास येतो, म्हणून शक्यतो आपण इथे तूपच वापरायचं. आता ह्या तुपामध्ये ही मेथी एक दिवस पूर्णपणे भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता मेथी इथे आपली छान अशी भिजली आहे. परत एकदा आपण ही चांगली मिक्स करून घेऊया. हे लाडू बनवण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट लागते ती खारीक. आता तुमच्याकडे जर खारीक पावडर नसेल तर काय करायचं, खारीकचे तुकडे करायचे, त्यातल्या बिया काढायच्या, उन्हामध्ये वाळवायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची. पावडर जर भेटली तर उत्तमच आहे. आता इथे आपल्याला लाडूसाठी लागणारे सगळं साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक जाड बुडाची कढई घेतली आहे. सुरुवातीला मी खोबरं भाजून घेणार आहे. तर मी येथे अर्धा किलो सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं मी अगोदर कसं कापून घेतलं, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक केलं आणि नंतर अशा पद्धतीने हे भाजून घेते आहे. किसायला कसं खूप जास्त वेळ लागतो आणि हातही खूप माझे दुखतात, मग मी काय करते, अशाच पद्धतीने हे खोबरं असं बारीक करून घेते. खोबरं आपल्याला हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला भाजताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवून हे सगळं भाजून घ्यायचं आहे.
खोबरं भाजून झालं, आता एका परातीमध्ये हे खोबरं आपण काढून घेऊया. तुम्ही इथे पाहिलंच असेल मी खोबरं भाजताना तूप वापरलं नाही आहे. तूप न घालताच इथे मी हे खोबरं छान असं भाजून घेतलं आहे. जर असं खोबरं आपण भाजलं तर ते छान असं भाजलं जातं, नाहीतर काय होतं खोबरं करपतं. त्यानंतर आपल्याला हे बदाम भाजून घ्यायचे आहे. बदाम मी शंभर ग्रॅम घेतले आहे. बदाम भाजताना सुद्धा मी यामध्ये तूप घातले नाही आहे. सुकेच आपण हे बदाम चांगले भाजून घ्यायचे आहे. बदामाला हलका असा डाग येईपर्यंत हे बदाम आपण भाजून घेऊया. प्रत्येक ड्रायफ्रूट भाजण्यासाठी आपल्याला वेगवेगळा वेळ लागतो आणि त्यामुळे आपण हे ड्रायफ्रूट भाजताना प्रत्येकी वेगवेगळं भाजायचं आहे, सगळं एकत्र भाजायचं नाही आहे, कारण की बदाम भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, अक्रोड भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि काजू कसे पटकन भाजले जातात, म्हणून मी येथे प्रत्येक ड्रायफ्रूट हे वेगवेगळं भाजून घेते आहे. अक्रोडसुद्धा मी येथे शंभर ग्रॅम घेतले आहे, ते सुद्धा असे डाग पडेपर्यंत भाजून घेतले आहे. नंतर यामध्ये मी काजू घेतले आहेत शंभर ग्रॅम, ते सुद्धा छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सगळे ड्रायफ्रूट यासाठी आपण भाजून घ्यायचे असतात की त्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो आणि भाजल्यामुळे त्यातला ओलसरपणा हा निघून जातो आणि त्यामुळे लाडूमध्ये जेव्हा आपण हे ड्रायफ्रूट घालतो तेव्हा हे लाडू छान असे टिकतात जास्त दिवस. त्यानंतर आपण कढईमध्ये खसखस भाजून घेऊया. खसखस इथे मी वीस ग्रॅम घेतली आहे. खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. ज्यावेळेला आपण खसखस भाजणार आहोत त्यावेळेला गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची, कारण खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन ही भाजली जाते. खसखस भाजली आहे, आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत अळीव. अळीव भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. यावेळी सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवायची आहे. अळीव मी येथे वीस ग्रॅम घेतली आहे, ही सुद्धा छान आपण भाजून घेऊया. त्यानंतर आपण या कढईमध्ये घालणार आहोत थोडंसं तूप. येथे मी अर्धा वाटी हे तूप घेतलं आहे, पाव किलो तूप आहे हे. यातलं अगदी थोडंसं तूप मी कढईमध्ये घालून घेते आहे. आता आपल्याला लाडूसाठी लागणारं बाकीचं साहित्य तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी येथे खारीक पावडर भाजून घेते आहे. इथे मी अर्धा किलो ही खारीक पावडर घेतली आहे. मी दुकानातून डायरेक्टली पावडरच घेऊन आली होती आणि ही पावडर आता मस्त अशी तुपामध्ये भाजून घेऊया. तूप जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं, म्हणजे कशी ही पावडर छान अशी भाजता येते, हलवता येते. थोडासा हलकासा याचा रंग बदली झाला की आपण ही खारीक पावडर काढून घ्यायची. ही सुद्धा आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. परत थोडंसं तूप घालायचं. आता इथे मी दोन ते तीन पळी तूप घालून घेते आहे.
आता इथे थोडं आपल्याला जास्त तूप लागेल कारण की आपल्याला आता डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी हा शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे. आता डिंकसुद्धा आपण छान असा तळून घेऊया. सगळा एकदम डिंक घालायचा नाही आहे, थोडा थोडा करून घालायचा, म्हणजे त्याला फुलायला जागा भेटते आणि मस्त असा डिंक फुलेपर्यंत तळून घ्यायचा. डिंक घेताना तुम्ही चांगल्या दुकानातून डिंक घ्या. चांगल्या दुकानात म्हणजे कसं चांगल्या क्वालिटीचं डिंक भेटतो. कधी कधी आपण डिंक घेतो आणि त्याच्यामध्ये इतका कचरा असतो, तो कचराच अर्धा असतो त्याच्यामध्ये. तर नेहमी काय करायचं, आता हे लाडू आपल्याला कसं टिकवायचे असतात महिना दोन महिनेसाठी, तर सगळे साहित्य आपण चांगल्या दुकानातूनच घ्यायचं, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आपल्याला हे सगळं साहित्य भेटतं. तर डिंक मी अशाच प्रकारे सगळा तळून घेते आहे. तर डिंक तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळा एकदम नाही टाकायचा, थोडा थोडा करून टाकायचा, म्हणजे तो छान असा तळता येतो. तर ह्या पद्धतीने आपण आता हा डिंक तळून घेऊया. थोडं आपल्याला याच्यासाठी पेशन्स लागणार आहे, कारण की कसं प्रत्येक वस्तू आपल्याला छान अशी भाजली पाहिजे, छान अशी तळून घेतली पाहिजे, म्हणजे आपण जे लाडू बनवणार आहोत ते चवीला खूप छान लागतात आणि म्हणजे टिकतातसुद्धा जास्त दिवस. म्हणून आपल्याला इथे सगळं पेशन्स घेऊनच काम करायचं आहे. तर आता आपण हे डिंक तळून घेतलं आहे. यामध्ये आता मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घालून घेते आहे. पीठ आपण रेग्युलर चपातीसाठी वापरतो तेच इथे मी घेतलं आहे. काही जण काय करतात, गहू असे भाजतात, नंतर ते दळून आणतात थोडेसे जाडसर. पण आता माझ्याकडे तशा प्रकारचे गव्हाचे पीठ नव्हतं, तर मी काय केलं, माझ्याकडे जे गव्हाचं पीठ होतं चपातीचं तेच इथे वापरलं आहे. अंदाजे मी दोन वाट्या घेतल्या आहे, तर पाव किलो जवळजवळ असणार आहे. हे पीठसुद्धा आपल्याला या तुपामध्ये छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जी मेथी बनवली आहे तुपामध्ये, जी भिजवली आहे, ती ह्या पिठामध्ये छान अशी भाजून घ्यायची. यामुळे काय होणार आहे माहिती आहे, आपले जे लाडू आपण बनवणार आहोत ते जास्त कडू लागणार नाही आहे खाताना. थोडंसं कडवटपणा आपण ह्या तुपामध्ये भाजल्यामुळे परत एकदा तो निघून जातो आणि ह्या पिठामध्ये छान अशी आपल्याला ही मेथी भाजता येते, कारण मेथी तुपामध्ये आपण भाजायला गेलो तर ती भाजता येणार नाही आहे. आता हे सगळं साहित्य मी सगळं थंड करून घेतलं आहे. आता एक एक करून हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी सगळे ड्रायफ्रूट बारीक करून घेते आहे. ड्रायफ्रूट बारीक करताना मी सुरुवातीला बदाम बारीक करून घेतले. बदाम कसे थोडेसे जाडसर असतात आणि कडक असतात, म्हणून त्याला थोडा जास्त वेळ लागतो आणि नंतर बाकीचे ड्रायफ्रूट हे बारीक करून घेते आहे. खोबरं मी बारीक करणार नाही आहे, कारण की अगोदरच मी खोबरं बारीक करून घेतलं होतं मिक्सरमध्ये आणि नंतर भाजलं होतं, त्यामुळे याला आता बारीक करायची गरज नाही आहे. आणि खारीक पावडर ही बारीकच आहे, त्यामुळे तीसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार नाही, अशीच ठेवणार आहे. त्याचबरोबर जी मी आळीव घेतली आहे आणि खसखस घेतली आहे तीसुद्धा मी बारीक करणार नाही, अशीच ठेवली आहे.
ती लाडूमध्ये छान दिसते. जेव्हा अळीव आणि खसखस लाडूमध्ये दिसते ना, ती खूप छान वाटते खाताना. आता हा डिंक आहे तो सुद्धा आपल्याला सगळा असा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्याने केला ना तरी चालेल, पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असा बारीक करून घेते आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केला की तो छान असा बारीक होतो आणि लाडूमध्ये चांगला मिक्स करता येतो. सगळा हा तळलेला डिंक मी ह्याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आहे. आता हे सगळं साहित्य जेव्हा आपण बारीक करणार आहोत तेव्हा पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग नंतरच ते बारीक करून घ्यायचं. कारण जर आपण गरम गरम जर हे बारीक करायला गेलो तर काय होतं, मिक्सर हा बंद पडतो, त्याला लोड येतो आणि गरममुळे काय होतं, आपलं भांडंसुद्धा खराब होऊ शकतं. तुम्हाला इथे वाटलं थोडंसं जाडसर वाटतंय तर परत एकदा मिक्सरला हे सगळं फिरून घ्यायचं, पण मला थोडासा जाडसर असलेला लाडू छान वाटतो खायला, म्हणून मी आता इथे असंच हे मिक्स करून घेते आहे. पीठसुद्धा आपल्याला चांगलं थंड करायचं आणि नंतर या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ कसं थोडंसं चिकट आहे, ते मिक्स व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. हे मी परातीमध्ये काढून घेतलं होतं, पण त्यामध्ये व्यवस्थित मला मिक्स करता येत नाही आहे, म्हणून आता मी हे मोठ्या भांड्यामध्ये सगळं काढून घेते, म्हणजे मला कसं चांगलं हे व्यवस्थित मिक्स करता येईल. सगळं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करणं खूपच गरजेचं आहे, कारण की प्रत्येक जे आपण साहित्य पदार्थ घातला आहे तो छान असा व्यवस्थित यामध्ये मिक्स झाला पाहिजे. नाहीतर काय होतं, एखादा लाडू आपल्याला वेगळा लागतो चवीला आणि एखादा वेगळाच लागतो, म्हणून आपण हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही हाताने हे चांगलं मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आपण ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये एक ते दीड चमचा वेलची पावडर घालूया आणि आपण याच्यामध्ये आता जायफळसुद्धा घालूया. जायफळ आणि वेलची पावडरमुळे लाडूला छान अशी चव येते. आपण यामध्ये गूळ घालणार आहोत आणि गुळाचा कोणताही पदार्थ आपण जेव्हा बनवतो त्यामध्ये जायफळ जरूर घालायचं, म्हणजे चवीला तो खूपच छान लागतो. लाडू आपल्याला थोडेसे गोड करायचे आहे, त्यासाठी मी येथे गूळ घालणार आहे. तर गुळाचा थोडासा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि दोन वाट्या मी येथे गूळ किसून घेतलेला आहे तो घालून घेतला. गूळ हा तीनशे ग्रॅम घेतला आहे इथे मी. गुळाला फक्त पातळ करायचं आहे आपल्याला, याचा पाक वगैरे काहीच करायचा नाही. इथे तुम्ही पाहू शकताय गूळ आपला हा पातळ झाला आहे, याला असे बुडबुडे आले आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि आता हा गूळ आपल्याला ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. गुळाचा पाकसुद्धा आपल्याला इथे गरम असतानाच घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आता आपण चमच्याने हलवून घेऊया, कारण की हे सगळं मिश्रण गरम झालं आहे. जर तुम्ही पटकन हात घातला तर तुमचा हात भाजू शकतो, म्हणून आपल्याला थोडंसं हलकंसं थंड होईपर्यंत याला चमच्यानेच हलवून घ्यायचं आहे. आणि हा गुळाचा पाक आपण जेव्हा घालतो तेव्हा पटकन हे मिक्स करून घ्यायचं, नाहीतर काय होतं एकाच साईडला तो गुळाचा पाक राहतो आणि मग तोच भाग तेवढा गोड होतो. गरम गरम असतानाच आपल्याला हे सगळं करायचं आहे. आता हलकंसं थंड झालं आहे, आता मी हाताने चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घेते आहे. मेथीचे लाडू बनवण्यासाठी जर आपण पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्याला ना हे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही. एक म्हणजे आपण मेथी आदल्या दिवशी भिजवून ठेवायची आणि दुसरं म्हणजे खारीक पावडर बनवून ठेवायची. जर तुम्हाला खारीक पावडर नाही भेटली तर, आणि खारीक पावडर भेटली तर मग काहीच गरज नाही तुम्हाला टेन्शन घ्यायची. तर आता हे लाडूचं मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मस्त असे मी लाडू वळवायला घेतले आणि आता हे लाडूसुद्धा आपल्याला जास्त मोठे करायचे नाही आणि जास्त लहानही करायचे नाही, मीडियम आकाराचे करायचे, म्हणजे खायला कसं सोपं जातं. एक लाडू खाल्ला ना तरी पोट भरतं आणि त्यावरती दूध प्यायचं, म्हणजे आपल्याला ना अगदी दुपारपर्यंत काहीच भूक लागत नाही. मी दरवर्षी असे लाडू बनवते. आता हे लाडू माझे दोन किलोचे तयार झाले आहेत. मस्त असे लाडू तयार करून झाले की डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि मुलांना आपल्या सकाळी नाश्त्याला म्हणून एक लाडू द्यायचा आणि एक कप दूध द्यायचं किंवा एक ग्लास दूध द्यायचं, मस्तपैकी त्यांचं पोट भरतं. तर हे लाडू मुलांनीच कशाला, आपणही खायचे. आपण दिवसभर एवढी कामं करतो, कामं करायच्या नादामध्ये जेवणाचा टाईमही विसरतो. म्हणून काय करायचं, नाश्त्यालाच आपण हा लाडू आणि दूध प्यायचं. लाडूमध्ये जे जे आपण साहित्य घातले आहे त्यामुळे आपले कंबरदुखी, गुडघेदुखी, केस गळती आणि भरपूर सारे जे आपले काही आजार आपल्याला तयार होतात त्यावरती रामबाण उपाय आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे मेथीचे लाडू जरूर तुम्ही बनवून खा आणि तुमचे लाडू कसे झाले कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.